नमस्कार मंडळी, तर ही आहे आमच्या बाजूची मुलगी. तिला ना रेडी करायचं होतं, सावित्रीबाई फुलेंची जयंती होती, तर तिच्या ना शाळेमध्ये छोटासा कार्यक्रम होता, त्यासाठी तिला रेडी केलं. मी ग्रीन टी घेतली आणि लागले मी माझ्या कामांना. रात्रीचा जो प्रॉन्स मसाला राहिलेला त्याला पुन्हा एकदा फोडणी दिली, कारण ना मला तिखट तिखट खायचं होतं आणि ते तिखट झालेलं नव्हतं जराही, म्हणून त्याला फोडणी दिल्यानंतर दुकानांच्या कामांना लागली. दुकानात आज मी नव्हते जाणार, धुरी जाणार होते, तर त्यांना सगळं बनवून द्यायचं होतं, तर ते सगळं बनवून दिलं त्यांना. आणि त्यानंतर ना मला भाकरी खावीशी वाटली ना, म्हणून मस्त अशा दोन भाकऱ्या घातल्या तांदळाच्या, छान अशा टम्म फुगलेल्या मस्त अशा भाकऱ्या खाल्ल्या दोन. मस्त ताव मारला प्रॉन्स मसाला आणि भाकरीवरती, छान असा आराम केला, फ्रेश झाले आणि निघाले कामावरती जाण्यासाठी. आज एकदम शांत दिवस गेलेला होता माझा. नंतर घरी आल्यानंतर ना ह्या छोटी बरोबर, ही आहे रिया, तिची मम्मी ना बाहेर गेलेली. ती बोलली मला ना जरा वेळ तिला सांभाळ करून, तर तिला म्हटलं वरती नेऊ का, तर ती बोलली हा आरामात घेऊन जा, तिचं पोट भरलेलं आहे. मग तिच्यावर छान असं खेळली मी, इतकं छान वाटलं ना, दिवसभराचा पूर्ण थकवा जो होता ना तो निघून गेला तिच्यावर खेळता खेळता. कधी टाइम निघून गेला कळालंच नाही. आणि ती पण मस्त खेळत होती, छान असं तिला पण मज्जा येत होती खेळायला. छान अशा नोटवरती आजचा व्हिडिओ आपण एंड करूया. That is for today guys, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी, तोपर्यंत बाय बाय.